राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. रौप्यवी महोत्सव आहे आणि त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं जे आहे ते सुनेत्राताईंना मंत्रिपद द्या अशा प्रकारची मागणी देखील केली. आता आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष देखील आहेत. दादा, काय सांगाल, मंत्रिपदाची मागणी केली?
एक लक्षात घ्या, जरी वहिनींचा पराभव झालेला असला तरी कार्यकर्त्यांची इच्छा आहे ना की वहिनींना राज्यसभेवरती घ्यावं. राज्यसभेची आमच्याकडे जागा आहे तर त्या राज्यसभेवरती घ्यावं आणि वहिनींना मंत्रिपद द्यावं. कारण की एखादा माणूस जर पराभूत झालेला असेल तर त्या छायेमध्ये त्याला किती दिवस आपण ठेवायचं ना. त्याला जर संधी दिली तर त्याच्या कामाला परत पूर्व सुरुवात होते आणि चांगल्या पद्धतीने वहिनी या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतात, हा विश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे आणि ही मागणी आमची कायम आहे.
अ, न- पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि मुंबईत नुसतंच मेळावा पण पार पाडणार आहे, तुम्ही जाणार आहात का?
एक लक्षात घ्या, पंचवीस वर्षाची ही परंपरा अजितदादांनी टिकवलेली आहे. वर्धापन दिन आज साजरा होतोय. अजितदादांनी त्यांच्या संपूर्ण कालावधीमध्ये पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं. पुरोगामी महाराष्ट्राला एक वेगळा विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या माध्यमातून देण्याचा जो सातत्याने प्रयत्न अजितदादा करतायत, त्याच वाटेवरती जाण्याचा प्रयत्न सर्वसामान्य कार्यकर्ता राष्ट्रवादीचा करतो आणि मला खात्री आणि जे काही मेळावे होतील त्याच्याकरता आम्ही जाणार. आणि एक ह्या सगळ्या एकंदर वातावरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ही चर्चा येते की बा आता कॅबिनेट मिनिस्ट्री दिली नाही किंवा काय, परंतु मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीला चांगल्या पद्धतीने स्थान हे दिलं जाईल.
सकाळी शरद पवार साहेबांचा उल्लेख जो आहे तो त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं फिनिक्स पक्षी असा करण्यात आला की कितीही संकट आले तरी तो परत येऊन उभा राहतो, ह्याच्याकडे कसे बघता?
नाही, मला त्याबद्दल काय बोलायचं नाही. पवार साहेब हे मोठे नेते देशाचे, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. आता फिनिक्स पक्षी आहेत का काय आहेत हे मला जास्त काय त्याच्यावरती वक्तव्य करायचं नाही, परंतु काही गोष्टी आपण मान्य करायला लागतात. पराभव झाला तर आम्हाला तो मान्य आहे ना, परंतु पराभवातून आम्ही उभं राहण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आणि विधानसभेला आम्ही दाखवून देऊ की आम्ही नक्की कुठं आहोत आणि काय आहोत ते.